Satyshodhak हा मूवी जो आहे 5 जानेवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीस आलेला आहे. या चित्रपटाची 11 दिवसांची कमाई आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. आता हा व्हिडिओ बनवण्याचे कारणही तसेच आहेत की कारण की खूप जण मला कमेंट करत आहेत की तुम्ही satyshodhak या चित्रपटाचे रोज कमाईचे व्हिडिओ जे आहेत ते बनवत जा. तर रोज तर पॉसिबल नाही, परंतु जेवढं होईल तेवढं मी कव्हर करण्याचा ट्राय करेल की या चित्रपटाची कमाई असेल किंवा बाकी मराठी चित्रपटाची कमाई असेल त्याच्या कमाईच्या बाबतीत. तर satyshodhak या मूवीची मी अगोदर थोडीफार कमाई सांगितली होती. आता जर खरं कमाई सांगायला गेलं तर हा चित्रपट नक्की चान्स दिसत आहेत की फ्लॉप तर होणारच आहे बघा. मराठी चित्रपटांनी तर मराठी प्रेक्षकांनी तर रिस्पॉन्स कमी दिलेलाच आहे बघा, परंतु मराठी चित्रपट जे मेकर्स आहेत त्यांनी एक चुकीचं डिसिजन घेतला असं मी म्हणेल, कारण की अगोदरच 2 मराठी चित्रपट रिलीज केले ज्यांचे की चांगली हाईप होती आणि त्यासोबतच या चित्रपटाला स्क्रीन्सही मग कमी भेटल्या. त्यामुळे आता चित्रपटाची कमाई जर पाहायला गेलं तर फक्त 1.5 कोटी रुपयांवरती गेलेली आहे 11 दिवसांमध्ये. एक्झॅक्ट आकडा जर सांगायला गेलं तर 1 कोटी 57 लाख रुपये या चित्रपटाने जवळपास 11 दिवसांमध्ये कमवलेले आहेत. आकड्यामध्ये जर काही चेंजेस असेल तर नक्कीच मी तुम्हाला सांगेल, परंतु सध्या तरी चित्रपटाची 11 दिवसांची कमाई 1 कोटी 57 लाख रुपयावरती गेलेली आहे अशी माझ्याजवळ अपडेट आहे. 5 कोटी बजेट आहे आणि स्क्रीन्स जर पाहायला गेलं तर फक्त 100 स्क्रीन्स या चित्रपटाला भेटल्या होत्या. कलाकारही चांगले होते, चित्रपटही चांगला बनलेला आहे, परंतु थोडेफार डिसिजन्स चुकले किंवा थोड्याफार बघायला गेलं तर प्रेक्षकाचा सपोर्ट कमी पडला की चित्रपट जो आहे असा फ्लॉप ठरला जातो. तर तुम्ही हा चित्रपट बघितला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.